Jath तालुक्यातील दरिबडची या गावी शासनाकडून घरकुल मंजूर झालेल्या गरीब लाभार्थ्यांना गावठाण हद्दीत जागा उपलब्ध नसल्याचे निवेदन प्रभारी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांना दिले आहे. यावेळी अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सुरेश टेंगले, सिद्धू मुंजे, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमू वळसंग, श्रीकांत वळसंग उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की दरिबडची ग्रामपंचायतीने घरकुल मंजूर झालेल्या नागरिकांना जागा उपलब्ध करून द्यावी. गावठाण जागा असताना जाणीवपूर्वक जागा उपलब्ध नसल्याचे सांगितले जात आहे. काही धनदांगड्यांना शेती घरदार असताना जागा दिली आहे. याबाबत वारंवार विचारणा केली असता दखल घेतली जात नाही. याउलट ग्रामपंचायतीनेच लाभार्थींना नोटीस देऊन कागदपत्रे द्या, अन्यथा घरकुल रद्द होईल असे सांगत आहेत. यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी घरकुलसाठी जागा उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करत तसेच आदेश ग्रामपंचायतीला देण्यात येणार असल्याचे सांगितले.
सिद्धू म्हणजे मल्लू सिद्धू म्हणजे मी त्यांचा वडिलांचा मुलगा आहे. सिद्धू यलापा म्हणजे यांच्या नावाने घरकुल मंजूर झाले असून ते घरकुलसाठी जागा उपलब्ध नाही. ग्रामपंचायत जागा देण्यास नाकारते व ग्रामपंचायत हद्दीत असलेली जागा गावठाण व ग्रामपंचायत असलेली जागा ग्रामपंचायत सदर ग्रामपंचायतचं एकर दोन एकर दहा एकर असं द- जमीन असणाऱ्या माणसाला ग्रामपंचायत बेकायदेशीर जागा वाटप करते. तो खरोखर भाड्याच्या घरात व भाड्याच्या घरात राहत असणाऱ्या माणसाला ग्रामपंचायत जागा देण्यास तयार नाही. दरीबडचीतील ग्रामपंचायतमधल्या सर्व सदस्य व ग्रामपंच ग्रामसेवक व सरपंच यांनी बेकायदेशीर जागा दरीबडचीमधली वाटप करून आम्हाला सांगतायत जागा उपलब्ध नाही म्हणून असं आमचा गैरवापर करून घेत आहेत. याबद्दल आम्ही बी डी ओ साहेबांना व सी ओ साहेबांना आम्ही पत्र देण्यास आलेला आहे.
घरकुलांच्या विषयीबाबत आज मी बी डी ओ साहेबांना स्वतः भेटलो. बी डी ओ साहेबांनी एक दोन तीन मार्गही सुद्धा सांगितले, पण बी डी ओ साहेबांनी जे मार्ग सांगितले ते निश्चितपणे बरोबर आहेत, पण ज्या पद्धतीने गाव पातळीला जे मार्ग आहेत त्या मार्गावरील प्रचंड मोठ्या प्रमाणे ग्रामसेवक असतील, दरीबडचीचे सरपंच असतील लोकनियुक्त, त्यांनी बेकायदेशीरपणे जागेचं वाटप करून ज्यांना घरकुलासाठी ज्यांना जागा उपलब्ध पाहिजे होती त्यांना जागेची कोणतीही आवश्यकता न बाळगता त्यांनी ज्यांना ज्यांना घरं असतील, ज्यांना ज्यांना बिल्डिंग आहेत, त्यांना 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 जागा उपलब्ध त्यांनी करून दिली. पण जे गरीब आहेत, जे त्यांना राहण्यासाठी घर नाही आहे, त्या लोकांना अजूनही त्यांनी जागा उपलब्ध करून दिली नाही आहे. म्हणून माझी एवढीच मागणी आहे, ज्यांना बाबा घरकुलं बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे त्यांना जागा त्यांनी द्यावी, ज्यांना घरं आहेत त्यांना जागा देऊ नये, अशी माझी विनंती राहील. आणि जी सार्वजनिक जागा आहे ते सार्वजनिक जागा असताना त्या जा सार्वजनिक विकास कामाबाबत ती जागा वापरावी. त्यांनी कोणत्याही पुढाऱ्यांना आणि कुणालाही बळी न पडता ते जागांचं जागेचा गैरवापर करू नये अशी माझी विनंती आहे.